सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की मागे खाडीतल्या सर्वेसाठी पण ग्रामपंचायतमध्ये आले होते की ब्रिज होणार आहे म्हणून आम्हाला बोट पाहिजे, खाली खाडी किती खोल आहे वगैरे विचारायला सरपंचांची भेटून गेले ते लोक, त्यांना विचारलं. पण आता तुम्ही परस्पर डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून येतात, गावच्या लोकांना ह्याच्याबद्दल माहित नाही.
आता जे नकाशा कोण दाखवला बाबू तू
नाही, ऐका ना,
काही काही पण
तो विषय काय तो आधी
नाही का?
तो विषय नाही, तो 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 तो
बघा. पालटू नका.
तो विषय जाऊ दे, तुम्ही बोला
तुम्हाला तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, तो विषय बोला.
तुम्हाला काय महत्वाचा विषय काय
मॅडम येतात ना,
हा, महत्वाचा तो
आहे
हा ते बोला
विषय लांबू नका, विषय लांबू
की
ना, कशासाठी
नका.
तुम्ही जर गावात येतात आहेत ना, ज्या लोकांना आता थोडंसं वातावरण तंग आहे, इथे वाढवणचा विषय आहे, गावातल्या मुरबे बंदराचा विषय आहे, लोकांमध्ये संभ्रम आहे ना, तुम्ही एक्झॅक्टली येतात आहेत ते कशासाठी येतात आहेत, आमच्या मार्फत लोकांना माहिती गेली पाहिजे की बाबा हा या सर्वेसाठी आल्यात म्हणून, की मुरबे खारेकुरण ब्रिज होतंय, त्याचं उद्घाटन झालं आणि आता त्या गोष्टीसाठी लोक मॅरिटाईम बोर्डामार्फत येतात आहेत, M M R D F R D मार्फत येतात आहेत, तर तुम्ही वैयक्तिक एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून बघण्यासाठी येतात आहेत.
कशासाठी जाऊ दे.
आम्हाला माहिती असेल तर आम्ही लोकांना सांगू ना. परस्पर जर तुम्ही आले, लोक अशी जमतील आणि जाब विचारतील, आम्ही काय जबाब द्यायचं लोकांना? तुमचं कर्तव्य एवढं आहे की ज्या गावात तुम्ही जातात आहेत, सर्वे करतात आहेत, किंवा तुम्ही थोडंसं अभ्यास करायच्या दृष्टिकोनात आलेत ना की आम्हाला इथे जर एखादा ब्रिज होतंय, तुम्हाला त्याच्यामध्ये पार्टिसिपेंट घ्यायचंय म्हणून तुम्ही त्यातली वस्तुस्थिती बघायला आलेत. आता ज्या गावात आलेत ना तुम्ही, त्या गावामधली इकडची स्थानिकांची परिस्थिती अशी आहे की आता ह्या वाढवणच्या विषयी, मुरबे बंदराच्या विषयी या सगळ्या गोष्टी आज तंग वातावरण आहे.
मच्छीमारचा विषय
कोणाला जर माहित नसेल, आम्हाला खुद्द माहित नसेल की तुम्ही कोणत्या सर्वेसाठी आलाय तर कसं चालेल?
आता मी काय बाई इकडे आहे आहे
तुमचं कर्तव्य एवढं आहे ना की बाबा ग्रामपंचायत आता मागे सर्वेसाठी, मागे सरपंचांना भेटायला या सर्वेसाठी खाडीमध्ये की बाबा खाडी किती खोल आहे, कुठे कुठे ब्रिज करताना कुठे कुठे खोल आहे, कुठे कुठे उकळ आहे, हे बघण्यासाठी त्यांना बोट पाहिजे होती.
भाऊ
सरपंचांना येऊन भेटून गेले ते लोक. आम्हाला माहिती आहे ना की मुरबे खारेकुरण ब्रिजसाठी आहे. ज्यावेळेस अशी गोष्टी येतील, ग्रामपंचायतकडे येतील आणि ग्रामपंचायत मार्फत जर परवानगी घेऊन करत असतील तर आम्ही लोकांना आधीच पत्रव्यवहार करून जाहीर आवाहन करू की बाबा या मुरबे खारेकुरण ब्रिजच्या सर्वेसाठी होते म्हणून. पण परस्पर जर कोणीतरी येतंय जातंय, सरपंचांना माहित नाही, गावकऱ्यांना माहित नाही, तर मग गावकरी विचारतील ना जाब, नक्की होते कशासाठी होते. आता ह्याचा उद्घाटन झालं मुरबे खारेकुरण ब्रिजचं, अनाउन्समेंट झाली ना आता मागे मुख्यमंत्री आले होते, त्यांनी बॅनरबाजी केली, काही काहींनी स्वतःनी बॅनरबाजी केली, उद्घाटन केलं जेव्हा हा निधी मंजूर, प्रशासकीय निधी मंजूर झाला.
झालं उद्घाटन हे.
आता ही लुकआउट नोटीस माझ्यामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी नोटीस काढली की याच्यामध्ये टेंडर भरायचे म्हणून इच्छुकांनी हे करायचं म्हणून सर्वे. आता तुमच्यासारखेच रोड सर्वे करणाऱ्यांची गोष्ट आहे ना, तुमच्या माहिती सांगतो, आमचा मुरबेकरांचा आता काही काहींना मॅडम इकडे आहेत, कदाचित अभ्यास नाही तुम्ही दाखवला काही काहींना, आमचा स्वतःचा विरोध आहे या गोष्टीसाठी इथून हा ब्रिजचा रस्ता न्यायला. तुमची माहिती सांगतो.
हे विरोध आहे बरे,
थांब रे थांब, ए थांब,
थांब ना, थांब ना,
विरोध आहे.
काय नाही थांब, ऐक, टाळा नको वाजवू.
थांब ना.
विषय असा आहे, कारण सर्वे करत असताना, ब्रिज नेत असताना या नागरी वस्तीमधून जाता कामा नये आमचं म्हणणं आहे. इकडचं एकही घराला हात लावता कामा नये. याचं डिस्प्लेसमेंट होतंय होईल, जर एक्सपॅ एक्सपेन्शन होईल तर स्वाभाविक आहे इकडचं डिस्प्लेसमेंट होईल. हे आम्ही या इथून रस्ता न्यायला ब्रिज करून आमचा विरोध असेल ग्रामपंचायत. मी सरपंचाच्या वतीने, समस्त ग्रामपंचायतच्या वतीने सांगतो. कोणी कोणी आज एक बघितला माझ्या मते ते मॅप दाखवला तो, त्यांनी मॅपमध्ये सर्वेमध्ये असं दाखवलंय की हा जो पीडब्ल्यू डीचा रस्ता आहे इथून रस्ता कनेक्टिव्हिटी होईल आणि याच्यावरून ब्रिज जाईल. गावकरी म्हणून सरपंच, उपसरपंच, आता माझे सदस्य आहेत, इकडे गावकरी आहेत, मी तुम्हाला ही गोष्ट तुम्ही पूर्व पुढे सांगा की हा जो पीडब्ल्यू डी रस्ता आहे याच्यातून ब्रिज न्यायला आमचा गावकऱ्यांचा सक्त विरोध आहे, पहिली गोष्ट म्हणजे. कारण ह्या नागरी वस्तीमधून आम्ही एकही घराला इजा लावता कामा नये. बाजूला तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो की या मार्गातून आम्ही ब्रिजचा रस्ता होऊ देणार नाहीये. ह्याचा सर्वे मागे या पलीकडून त्या
खाजण आहे
खाजण आहे तिथून घ्यायचा एक आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. पण तुम्ही जो मॅप आणलाय त्याच्यामध्ये दिसतंय की हा नाही नाही
तुम्ही नाही दिला तरी इकडे आता पोरं काय हे नाही मिळत, गावंढळ नाही मिळत, सगळ्यांना माहित आहे.
सांगायचं उद्दिष्ट माझं आहे,
प्रस्ताव पण त्यांच्याकडे गेलेला आहे ना.
तुम्ही आणून जे लोकांना दाखवलंय ना, आता दाखवलं ना फोटो कोणाला तरी,
आम्ही नाही दाखवलं.
तुमच्याकडे सेम फोटो आहे, तुमच्याकडे सेम फोटो
आता आता ग्रुपवर टाकला,
आमच्या आधी ऐका ना,
त्यांनी नेटवर काढला.
तुमच्या
त्यांना बोललो मी, त्यांना बोललो मी तुम्हाला काय झालं, मी हे नाही घेत, तिकडे घेऊ शकता. मी बोललो, मी त्यांनाही बोललो, तरी पण ते ऐकायला तयार नाही.
त्यांच्याजवळ नकाशा होता, ते इकडून जा बघितला न ते गेले खारेपूरला, हे खारेपूरवरून आले.
आमच्या आम्ही लोकांना काय शिकवणार किंवा सांगणार किंवा
दुसऱ्या कंपन्यांचे दोन दोन कंपन्या असून आयगार्डन
मॅपमध्ये जर हा आपला हा
आम्हाला काय नाही तुम्हाला फक्त तुम्हाला परमिशन, कारण आता
उद्या परवा
आम्हाला कोणी विरोध नाही.
आज किती वर्षापासून तो ब्रिजचा हा हाच रस्त्याचं हे चाललंय त्यांचं.
नाही होऊन द्यायचं.
द्यायचंच नाही आपल्याला.
नंबर नाही, नंबर आता कशाला मध्ये नंबर?
जाऊन दे ना मॅडम.
अरे ते नंबर आता कला आता आता गरज थांब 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 ताई, मॅडम थांबा, आता गरज नंबरची मिळत नाही का सांगा.
ए हिरो, तू बोलू नको.
का?
मॅडमचे नंबर ऐक ऐक ना.
बोल ना.
तू नंबर नंबर मागतात
आता म्हणजे मॅडम आले म्हणतात, जेव्हा गावात आले तेव्हा घेतले मग.
ऐक ना, थांब ना, थांब ना.
गावात
थांब ना, देव, थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब.
सरपंच आहेत ना, त्याला तू शिकवणार का नंबर द्यायचा का नाही?
म्हणजे आम्ही मॅडमला बोलवलं तेव्हा ते नंबर घेणार.
ऐकतो आता विषय गैरसमजुतीचा आहे की पूर्वकल्पना न देता जर आले तर अशी गैरसमज लोकांमध्ये होणार, म्हणून हा विषय झाला. आता तुमचं कर्तव्य एवढं आहे की तुम्हाला करायचं आहे सर्वे ना, आमच्या आधीच होत आहे ना, विकास कामं होत आहे, मुरबे कार्यक्रम बीच आम्हाला पाहिजे ना, म्हणून तर झाले ना, मागणी झाली म्हणून करतात आहेत ना. सांगायचं उद्दिष्ट की जर नागरी वस्तीमधून जाते तर मग गावाच्या परवानगी घेतल्यात का? इथे आमची मागणी अशी आहे का की आमच्या गावातून न्या, ही घरं बाजूला करा आणि रस्ते करा म्हणून. ह्याचं पुढचं विजन तर आम्हाला माहिती आहे ना की जर एक्सपेन्शन झालं तर या घरांना इजा होईल म्हणून. पण त्या मॅपमध्ये जो फोटो आहे तो हाच रस्ता दाखवतोय.
रेकॉर्डिंग करायला बघ.
एक्झॅक्टली नाही.
महिला रेकॉर्डिंग कसं करतो बघ.
मी आल्यानंतर पहिली गोष्ट तीच विचारली त्यांना.
शांत राहा. आम्ही पण आहेत ना.
आता रेकॉर्डिंग करतो असतो.
काय वाईट बोलतोय?
रेकॉर्डिंग कुठे गेलं? मॅडमचा नंबर घ्यायला थांबले हो दादा.
हो हिरो, आम्ही बोलतोय ना, दहा लोक रेकॉर्डिंग करतात, आम्ही बोलतोय ना. वाईट बोलतोय का कोणी इकडे? नाही ना. आपण पण-
रेकॉर्डिंग करून दे, व्हायरल पण झाल्या पाहिजे त्या गोष्टी. लोक जागृत आहेत का नाही ते पण समजेल ना.
होऊ दे चांगलं होईल, थोडं चांगलं होईल आपल्या. मग ते दाखवतो मग काय ते कोणाकडे पडत ते, कोण कोण मंत्री आहे का संत्री आहे.
इथं येतात गावामध्ये. आता इकडची थोडीशी परिस्थिती मानसिक लोकांची तणावाची आहे.
नाही ते मंत्री आहे का मन- संत्री आहे?
कर्तव्य स्थानिक प्रशासन आहे, ग्रामपंचायत आहे.
बघू नंतर काय ते. त्यांची सबंध
पोरांचं भविष्य आपणच करून जाऊ डायरेक्ट.
मग आता आपण काय घेतलाच ते आता इथं ओढला मी.
तेच तुम्ही आम्हाला विचारलं असतं, सांगितलं असतं की ग्रामपंचायतीला माहिती आहे.
इथं काही ओढला तर कुठला काय दाखवे काय ते.
भाऊ, भाऊ, यांना माहिती कशाला देतात भाऊ?
राकेश भाऊ,
यांना माहिती द्यायची गरज नाही पण.
ग्रामपंचायतीला माहित नाही ना, खरी गोष्ट आहे ना. बघा.
हे लोक जे आले ना हे माहिती नव्हतं.
आणि मी सांगितलं ना.
त्यामुळेच आम्ही
आणि तरी मॅडम आता आता तरी तरी
करायला आले तेव्हा आपली
आणि विचारलं पण.
विचार.
तरी मी एक सांगतोय, तरी मी एक पुन्हा एक सांगतोय, तरी पण जरी ग्रामपंचायतमध्ये आले तरी ग्रामपंचायतकडनं एक लेटर ह्यांच्याकडे पाहिजे, कोणीही आला सर्वेला.
विचारलं तर.
ते त्याशिवाय आम्ही त्यांना पण परवानगी कोणतीही देत नाही गावात फिरायला.
आपण मागे मी नव्हतो ग्रामपंचायतमध्ये, सरपंच मॅडम होत्या. सरपंच मॅडमला आले जेव्हा इनॉग्रेशन झालं, म्हणजे ते माहिती प्रसारित झाली, प्रशासकीय मान्यता झाली तेव्हा की आता आम्हाला सर्वे करायचे आहे खाडीमध्ये, जिथे ब्रिज होणार आहे त्याच्या बाजूला, दोन्ही बाजूला पाच पाचशे मीटर.